नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. जावक क्रमांक प्राशिस खापराशा मूल्यांकन ड 504 03723. दिनांक 21 ऑगस्ट 2025. प्रति 1 विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व. 2 शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. विषय शासन परिपत्रक दिनांक 12 जानेवारी 2024 मधील तरतुदीनुसार प्राथमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल सादर करण्याबाबत. संदर्भ 1 शासन निर्णय क्र. माशा वजा 2022 प्र. क्र. पूर्णांक 275 सहस्त्रांश भाग वजा 1 SM 4 दी 6 फेब्रुवारी 2023. 2 शासन परिपत्रक क्र. गाशा वजा 2022 प्र. क्र. पूर्णांक 275 सहस्त्रांश भाग वजा 1 SM 4 दी 12 जानेवारी 2024. उपरोक्त विषयाचे अनुषंगाने संदर्भाधीन शासन निर्णय व शासन परिपत्रकाचे अवलोकन व्हावे. 2 शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023 मध्ये नमूद प्रपत्र अ, ब, क मधील प्राथमिक शाळा, शाळांमधील वर्ग, तुकड्यांना अटी व शर्तीच्या अधीन राहून अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयान्वये संचमान्यता सन 2022 ते 23 मधील शेवटच्या वर्गातील आधार प्रमाणित पटसंख्या ग्राह्य धरणेबाबत निर्देश आहेत. 3 शासन परिपत्रक दिनांक जानेवारी 12, 2024 मधील मुद्दा क्रमांक 4 मध्ये शेवटच्या पटसंख्या कमी असलेल्या प्रकरणांमध्ये 2023च्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येवर आधारित शाळेच्या मान्य वर्गाची सरासरी विद्यार्थी संख्या गृहीत धरून शाळा अनुदानासाठी पात्र करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी शासनास सादर करावा असे नमूद आहे. 4 सबब शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023 अन्वये अनुदानास पात्र ठरलेल्या तथापि सन 2022 ते 23च्या संचमान्यतेमध्ये शेवटच्या वर्गातील पटसंख्या निकषपात्र नसल्याने अपात्र ठरलेल्या प्राथमिक शाळा तुकड्या संदर्भात शासन परिपत्रक दिनांक 12 जानेवारी 2024 मधील मुद्दा क्रमांक 4 मध्ये नमूद तरतुदीनुसार अट पूर्ण करणा या प्राथमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल दिनांक 25 ऑगस्ट 2025 पूर्वी संचालनालयास सादर करावा. शरद नौसादी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी सिग्नेचर केलेली आहे. प्रत माहितीस्तव सविनय सादर. 1 माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई वजा 32. 2 माननीय आयुक्त, शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.